नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. आपण सध्या येऊन पोहोचलो आहे pune जिल्ह्यातील maval तालुक्यातील सुदुंबरे येथे. सुदवडी, सुदुंबरे आणि संत तुकाराम नगर या तिन्ही स्थानांचे, तिन्ही गावांचे ग्रामदैवत आहेत श्री रोकडोबा महाराज. तर आपण श्री रोकडोबा महाराजांचं दर्शन घेऊया, थोडी माहिती जाणून घेऊया, हे देवालय पाहूया. हे सगळं आज होणार आहे. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण येऊन पोहोचलो आहोत सुदुंबरेचे ग्रामदैवत श्री रोकडोबा महाराज यांच्या देवालयामध्ये. खरं हे तीन स्थानांचे किंवा तीन गावांचे ग्रामदैवत आहे ना?
हां हां तीन गाव अ, संत तुकाराम नगर, अ, सुदवडी, सुदुंबरे अ,
काय काय सांगा ना. हां, या तिन्ही स्थानांचे श्री रोकडोबा महाराज हे ग्रामदैवत दैवत आहे.
हे ग्रामदैवत.
अगदी ऐतिहासिक आणि सुंदरसं स्थान आहे. मंदिराचं हे जे बांधकाम आहे अगदी सुंदर असं साऊथ इंडियन पद्धतीने केलं आहे बघा, आणि फार फार सुंदर वाटतं. दाक्षिणात्य पद्धतीने हे देवालयाचं काम केलं आहे. आपण जाऊया थोड्या वेळातच आणि दर्शन घेऊया. हे बघा मंदिराचे कळस किती सुंदर आहे, छोटंसं तुळशी वृंदावन आहे. चला तर जाऊयात आणि श्री रोकडोबा महाराजांचे दर्शन घेऊया. अगदी सुंदरसं स्थान आहे आणि भलं मोठं देवालय आहे. हे बघा, हे मुख्य देवस्थान. देवस्थानकडे जाताना इकडे श्री विठोबा रखुमाई आहे. आधी आपण त्यांचं दर्शन घेऊयात. नमस्कार करा. विठ्ठल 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 वंदन करा. आणि रुक्मिणी माता आहेत ज्या विदर्भ कन्या आहेत, वंदन करा. अगदी देवालय खूपच सुंदर पद्धतीनं त्यांनी बांधलं आहे. म्हणजे हे नवीन आहे पण फारच सुंदर यावर नक्षीकाम आहे. इथेही बघा, अच्छा, हे आहेत श्री रोकडोबा महाराज, जे हनुमंतरायांचेच एक रूप मानले जाते. आपण श्री रोकडोबा महाराजांचं दर्शन घेऊया. हा देवालयाचा गर्भगृह आहे आणि त्यात श्री रोकडोबा महाराज विराजमान आहेत. वंदन करा, नमस्कार करा. अगदी सुंदरसं स्थान आहे. श्री रोको श्री रोकडोबा महाराजांचं हे अगदी सुंदर स्वरूप. नमस्कार करा. जय श्री रोकडोबा महाराज. दर्शन घ्या श्री रोकडोबा महाराजांचे. अगदी ऐतिहासिक प्रतिमा आहे, सुंदर स्वरूप आहे. हे बघा, खूप सुंदर. वंदन करा. आणि ही प्राचीन अशी सुंदरशी प्रतिमा आहे श्री रोकडोबा महाराजांची. हे जी प्रभावळ केली आहे तीही खूपच सुंदर अशी आहे. श्री रोकडोबा महाराज हे हनुमंतरायांचेच एक रूप आहेत आणि त्यांचं हे ऐतिहासिक मंदिर सुदुंबरे जवळ आहे. आपण देवालयाबद्दल आणखी माहिती घेऊया. इथे जो उत्सव होतो त्याबद्दलही थोडं माहिती जाणून घेऊया. हे बघा, इथे दिवा आहे खूपच सुंदर असा आणि श्री गणाजी, नमस्कार करा त्यांना. चला बाहेर जाऊयात आपण, पुन्हा एकदा वंदन करा. जय श्री रोकडोबा महाराज. चला, इकडे अगदी सुंदर असे विठोबा रखुमाई आहेत, त्यांनाही वंदन करा, नमस्कार करा. अगदी सुंदर ना हे मंदिर. खरं तर नवीन पद्धतीने बांधलं आहे, पण हे फार फार सुंदर प्रकारे त्यांनी निर्माण केलं आहे. हे बघा, सुंदर स्वरूप आहे ना विठोबा रखुमाईंचं. रखुमाई माता म्हणजेच रुक्मिणी माता ह्या विदर्भ कन्या आहेत. सुंदर ना, वंदन करा. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि इथे बघा, हे किती सुंदर असं नक्षीकाम त्यांनी केलं आहे. मुख्य मंदिरातल्या सभामंडपावर बघा किती सुंदर नक्षीकाम आहे सगळीकडनं. म्हणजे इथलं जे कारागीर आहे त्यांनी खूपच सुंदर काम केलं आहे. यावरही बघा हत्ती आहेत, खाली नक्षीकाम आहे, अगदी सुंदर. तर आपण श्री रोकडोबा महाराजांचे दर्शन घेतले. हे मंदिर बाहेरनं कसं दिसतं हे बघा, ते मी तुम्हाला दाखवतो आहे.
खरं तर आपण आतच आहोत, याच्याही बाहेर ना मी तुम्हाला दाखवेल. इथे सुंदरसा उत्सव सुद्धा होतो श्री रोकडोबा महाराजांचा, त्याबद्दलही आपण जाणून घेऊया. हा जो प्रदेश आहे मावळ, तो भातासाठी आणि त्यातही इंद्रायणी तांदळासाठी ओळखला जातो. अगदी येतानाच तुम्हाला त्याचा सुगंध येतो. आता हा बाहेरचा परिसर आहे, इथनं मी बाहेर येऊन पोहोचतो. बघा इकडनं जेव्हा मी आलो तेव्हा इकडनं अगदी सुंदर भात शेती आहे. हे बघा मंदिराचे सुंदर असे कळस, अगदी असं दाक्षिणात्य पद्धतीने हे देवालय बांधलं आहे. आणि इकडे सगळे असे सुंदर सुंदर घरं आहेत. सो आपण श्री रोकडोबा महाराजांचं हे देवालय पाहतो आहोत आणि याच्या बाजूला हे जे मंदिर आहे हे श्री शीतला देवींचं मंदिर आहे. शीतला माता त्यांचं हे स्थान आहे. नमस्कार करा त्यांना, वंदन करा. अगदी ऐतिहासिक आणि सुंदरसं मंदिर आहे, देऊळ आहे. आणि रोकडोबा महाराज हे तर अगदी गावचे ग्रामदैवतच आहे, सुदवडीचे म्हणा किंवा सुदुंबरेचे म्हणा. तर आपण श्री रोकडोबा महाराजांचं दर्शन घेतलं आणि हे देवालयाबद्दल आपण थोडी माहिती जाणून घेऊया. या देवालयाचे सेवेकरी आहेत राहुल रामचंद्र कराडे सर. नमस्कार सर, रामकृष्ण हरी.
नमस्कार नमस्कार. रामकृष्ण हरी.
सर, मला या देवालयाबद्दल थोडी माहिती सांगा ना. रोकडोबा महाराजांचं हे सुंदरसं मंदिर आहे इथे, सांगा ना थोडी माहिती.
हे आमचं सुदवडी आणि सुदुंबरे दोन्ही गावचं ग्रामदैवत आहे.
हम्म. हम्म.
आपण नदीच्या पलीकडे ही सुधा नदी आहे, त्याच्या पलीकडे सुदुंबरे गाव वसलेलं आहे.
हम्म.
त्या ठिकाणी दोन टाळकरी तुकोबारायांचे, संत गौरशेठ महाराज आणि संत संताजी महाराज ज्यांनी गाथा लिहिली ते तेही गाव आणि हेही गाव दोन्ही गावाचं मिळून हे एक ग्रामदैवत आहे.
संताजी महाराज. हां. हम्म.
ही आमची मूर्ती तुम्हाला सांगायला म्हणजे आनंद वाटतो. ही जुनी मूर्ती जी होती ती जवळजवळ साडेतीनशे ते चारशे वर्षापूर्वीची मूर्ती होती.
हम्म.
ती थोडीशी भग्न झाल्यामुळं तिचा आम्ही पूर्णतः शेंदूर लेप काढून घेतला आणि हुबेहूब तशीच मूर्त भाविकांसाठी या ठिकाणी उपलब्ध केली.
हम्म. हम्म. बरोबर, सुंदर.
आणि हो, आणि मंदिराचाही आता आपण पाहतो मंदिर परिसर हा हा मंदिर परिसरात जवळजवळ सव्वा कोटी रुपये खर्च आला.
हम्म, हम्म.
आम्ही एक सहा सात जणांची टीम होती त्याच्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी वगैरे, आणि हे सगळं म्हणजे आपल्याला जसं पाहिजे तसं आम्ही ते बनवून घेतलेलं आहे.
हम्म. आणि हे सगळे लोक सहभागातूनच.
हा लोकसहभागातून कुठलाही हो हो हां आणि
अगदी सुंदर, म्हणजे हे मंदिरच खूप सुंदर वाटतं बाहेरून पाहिल्यावर आणि तेवढंच आतमध्ये त्यांनी सुंदर पद्धतीने बनवलं.
हां आणि यात सभामंडपासाठी मावळ लोकसभेचे खासदार आदरणीय श्रीरंगाप्पा बारणे आहेत, त्यांनी आठ ते साडेआठ लाख रुपये आपल्याला या ठिकाणी सभागृहासाठी निधी दिला होता.
हां. हम्म. हम्म, हम्म.
त्यांचे मनपूर्वक आभार.
येस.
त्यांच्यामुळे खूप हातभार लागला आणि दोन्ही गावच्या ग्रामस्थांच्या म्हणजे व्यवसायातून घरप्रपंचातून जी दिलेली भाविकांनी फुलना फुलाची पाकळी आहे त्याच्यातून आपण हे सर्व काही उभं केलेलं आहे.
हां. हां, अगदीच. इथे कोणकोणते उत्सव साजरे केले जातात?
इथं बुद्ध पौर्णिमेला देवाची यात्रा असते.
हां हां, मोठी यात्रा असते.
हां, आता काही दिवसांनीच महिनाभर काकड आरती सुरू कोजागिरीला सुरू होणार, गुरु नानक जयंतीला समाप्ती होणार.
हां. हम्म.
म्हणजे कार्तिक स्नानाचा जो महिमा सांगितला जातो आपल्याला वारकरी संप्रदायामध्ये, तो काकड आरती सोहळा या ठिकाणी होतो.
हम्म.
आणि दसऱ्याचाही होम हवन आता आपण पाहायला आलं तर दसऱ्याला तर तुम्हाला ते पाहायला मिळेल.
हम्म, हम्म.
दसऱ्याचाही होम हवन होतो आणि रोज संध्याकाळचा सहा ते सात या ठिकाणी हरिपाठ असतो. गावातील मग लहान मुले असतील, वयोवृद्ध असेल ते येऊन बसतात, हरिपाठ नित्यनियमाने करतात.
सुंदर. तर आपण श्री रोकडोबा महाराजांचं हे रूप पाहतो आहोत, त्याबद्दल सर थोडे आपल्याला माहिती देतील. सर, या रूपाबद्दल मला सांगा ना की इथे जे खाली दैत्य आहेत त्यांना काय म्हणतात?
खाली जे दैत्य आहेत, आपण जसं म्हणतो की आपलं एखादी वारंवार घटना जीवनामध्ये घडत असते, वाईट घटना घडत असतील तर आपण म्हणतो काय माझ्या मागे पणवती लागली.
हम्म. हां. हम्म. हां, तशा पद्धतीचे.
हां, तशा पद्धतीचं ते राक्षस पणवती होती गावा गावासाठी.
हम्म. हम्म.
आणि मग देवाने या ठिकाणी रूप धारण करून त्या पनवतीचा नाश केला.
हम्म. हम्म.
आणि जुनी आख्यायिका अशी आहे की जरी आमच्या गावाची जी वेस आहे ते वेशीच्या आतमध्ये चोर जरी आले तर त्यांचे डोळे ऑटोमॅटिक जायचे, म्हणजे ते अंध व्हायचे.
हम्म. हम्म. अच्छा.
हां, म्हणजे चोराचा प्रकार आहे.
आणि हे जे रोकडोबा महाराज आहेत हे शिवाचेच अवतार जणू, तर यांना शिवाचे अवतारच म्हटलं जातं ना इकडे?
हो हो, शिवाचा अवतार, शिवशंकराचे अवतार.
हे बघ, भगवान महादेवांचं अवतार. हे बघा, सुंदर स्वरूप आहे. नमस्कार करा. सो म्हणून मी म्हणत होतो की हे दैत्य कोण आहेत, थोडं माहिती जाणून घेऊया. ठीक आहे.
ते दैत्यांचं मग असं हे केलं आणि गावाचं रक्षण केलं.
हम्म. येस. अच्छा, दैत्यांचा वध करून गावाचं रक्षण.
आणि आमची ही मूर्ती जुनी मूर्ती होती, तिचा लेप काढून ते म्हणजे जरा हे झालं होतं, हा सगळं काढून स्ट्रक्चर बनवून त्या पद्धतीची त्याच टाईपची मूर्ती आम्ही ती बनवून घेतलेली.
हां हां. अच्छा, त्या मूर्तीची खोड काढली. हम्म. हम्म.
थोडीशी याच्यापेक्षा छोटी छोटी होती ती.
पण हे जे हे जे स्थान आहे किंवा रोकडोबा महाराजांचं हे जे मंदिर आहे, देवालय आहे, हे अगदी जगद्गुरू संत तुकोबारायांपासून चालत आलेलं स्थान आहे.
हो नाही, हे ज्यावेळेस बांधकाम हाती घेतलं, मूर्ती तयार करण्याचं काम हाती घेतलं, त्याच्या आधीपासून मी जवळजवळ एक ऐंशी वर्षाचे वयस्कर आमचे आजोबा आहेत किंवा असेल त्यांना मी विचारलं तर ते म्हणले आमच्याही आजोबांना सांगता येणार नाही त्या मूर्तीबद्दल, म्हणजे कधीची येते मी त्या काळाची.
हां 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 हां. कधीच.
मग आपण थोडासा अंदाज लावला की तुकोबाराय इथं आहेत त्या काळात अस असावी.
हां, ॲब्सोल्युटली.
ते म्हणले आम्हाला अडीचशे तीनशे वर्षाच्या पूर्वीचा पाठीमागचाच काळ असेल हा.
राईट राईट. कारण
मग तेव्हापासूनची ही आमची जुनी मूर्त आहे ती
हां, कारण संतश्रेष्ठ संताजी महाराज जगनाडे सुद्धा याच भूमीतले, सुदुंबरेमधले, गवरशेठ महाराज सुद्धा इकडचेच.
सुदुंबरेमध्ये. आणि संत गवरशेठ महाराज वाणी हे दोन टाळकरी तुकोबारायांचे.
आणि मग मला वाटतं संत तुकोबाराय सुद्धा इकडे आले असतीलच.
हो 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 सुदुंबऱ्यामध्ये सुदुंबऱ्यामध्ये विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे.
<chuckles>
त्या मंदिराच्या मूर्तीच्या गाभाऱ्याच्या उजव्या साईडला शिळा आहे छोटीशी, त्यावरती तुकोबारायांनी स्नान केलेलं आहे, ती तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल.
हां हां हां. अरे वा, डेफिनेटली सुंदर.
आणि आता संताजी महाराजांच्या म्हणजे परिसराचं सुशोभीकरण चालू आहे.
हां, तर होतच आहे, अगदी सुंदर असं.
हां, आता प्रशासनाने चांगल्यापैकी तिथे निधी देऊन तिथेही सुधारणा चाल चांगली चालू आहे.
खूप सुंदर.
आणि दोन्ही संत आहेत त्याच्यामध्ये पापनाशी ओढा आहे, त्या ओढ्याच्या या बाजूला संत गौरशेठ महाराज आहेत आणि या बाजूला संताजी महाराज आहेत.
हम्म. संतोष.
संताजी महाराजांनी गाथा लेखन केलं तुकोबारायांचं.
हम्म.
आणि या बाजूला लिंगायत वाणी आहे, गौरशेठ महाराज लिंगायत वाणी, तेही तुकोबारायांचे लहानपण लहानपणीचे मित्र आहेत ते.
हम्म. टाळकरी. ओ अच्छा, ओ सुंदर.
हां, वाणी पंचम जातीचा बालमित्र तुकयाचा असा उल्लेख त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो.
ओ आ उल्लेख. ओके ओके ओके.
मग त्या त्यांचे पणतू कान्होबारायांनी ते अभंग त्या ठिकाणी लिहून ठेवलेले आहेत, ते आपल्याला पाहायला मिळतात.
सुंदर, खूपच सुंदर माहिती आहे.
सुदुंबरे सुदवडी गावची फार मोठी आख्यायिका आहे.
हां.
श्री क्षेत्र भंडारा डोंगर जगद्गुरु तुकोबारायांची चिंतनभूमी जी आहे ती भूमीसुद्धा आमचं नशीब की ती आमच्या नावे आहे.
येस. हां, तिकडेच. Wow, that's amazing.
तर एकशे सात एकरचा जो परिसर आहे भंडारा डोंगर टोटली आपल्या सुदवडी गावठाणामध्ये आपल्या नावावरती आहे.
भंडारा डोंगर. हां, राईट, त्यांच्या ह्याच्यात पण लिहितात, ॲड्रेसमध्ये लिहितात.
हा, आमचे पंजोबा नामदेव बापूजी कराळे पाटील यांच्यानंतर आमचे तीन आजोबा तुकाराम नामदेव कराळे पाटील, ज्ञानेश्वर नामदेव कराळे पाटील आणि निवृत्ती नामदेव कराळे पाटील, त्यांनी हा जतन करून ठेवलेला ठेवा आमच्या पदरात त्यांनी टाकला.
हम्म. ठेवा.
आमचं महत् भाग्य आणि तो सर्व महाराष्ट्रासाठी खुला करून दिला.
सर्वांसाठीच खरं तर तो खुला आहे. येस.
आणि त्या ठिकाणी ट्रस्ट असेल, माघशुद्ध दशमी सप्ताह समिती असेल, अतिशय छान प्रकारे काम करते तिथं.
हम्म. खूप खूप
भव्य दिव्य जवळजवळ दीडशे ते दोनशे कोटीचं मंदिर आता काम चालू आहे. तुम्ही गेले होते का नाही?
येस, हां, हो, मी बघितलं, सुंदर स्थान आहे.
तर तिथं मंदिरासाठी आपण एकावन्न गुंठे दानपत्र दिलेले आहे आणि साडेपाच एकर आपण त्या ठिकाणी विकास कामांसाठी दिलेले आहे.
It's beautiful.
जो काय करायचा तो विकास करा. माझ्या तुकोबारायांचं लिहूनच ठेवलेलं आहे असं, आणू रेणू या थोकडा तुका आकाशा एवढा.
हां.
मग आकाशा एवढं मंदिर सुद्धा झालं पाहिजे त्या ठिकाणी म्हणून.
आणि एवढं सुंदर मंदिर बांधत आहेत ते आणि it's beautiful.
हो
म्हणजे ते एकण एक जे त्या शिळा आहेत तिथे केलेल्या नवीन पद्धतीचं, पण खूप सुंदर सुंदर आहे.
हो हो, अगदी अगदी अगदी. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे प्रभू रामांचं मंदिर ज्यांनी बांधलं ते सोनपुरा, तेच आर्किटेक्ट, तोच दगड आणि तेच कामगार.
हां, तेच आहेत ना. तेच. तेच. राईट.
म्हणजे जसं श्रीरामांचं तसंच श्री तुकोबारायांचं.
तसंच. येस. हो, त्यांनी आम- दाखवलं आणि खूप सुंदर वाटलं ते.
हो, आणि त्यासाठी आणि
Thank you very much या सगळ्या माहिती. आणि हे सगळे इथले गावकरी आहेत ज्यांनी मला माहितीही दिली आणि हे देवालयही दाखवलं. खूप खूप धन्यवाद. Thank you very much sir.
Ramakrishna Ramakrishna Ramakrishna.
Ramakrishna. आणि हे दोन्ही दादा आहेत जे इथलेच गावकरी आहेत. आम्ही तिकडे सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरात मी होतो तेव्हा ते दादा मला भेटले होते आणि तिथनं मग ते मला इथं घेऊन आले. सुंदरसं स्थान आहे श्री सिद्धेश्वर महाराजांचं. तर तुमचं काय नाव सांगा ना.
मी गणेश गाडे, sudumbre maval.
हां, इथलेच रहिवासी.
हा, sudumbre maval.
आणि सर तुमचं काय नाव?
पांडुरंग पानमन.
आणि या दोन्ही दादांनी मला छान माहिती दिली आणि हे देवालय मला त्यांच्यामुळेच पाहता आलं. खूप खूप धन्यवाद. Thank you very much. तर आपण श्री रोकडोबा महाराजांचं दर्शन घेतलं, थोडी माहिती जाणून घेतली, हे स्थान पाहिलं. अगदी ऐतिहासिक आणि सुंदरसं स्थान आहे आणि सुंदरशी सुधा नदीसुद्धा इथनं वाहते. खूप सुंदर स्थान आहे.
मावळ तालुक्यातले येताना भात शेतीसुद्धा तुम्हाला दिसते आणि छानपैकी अगदी सुंदर असं तुमचं दर्शन होतं. मला खात्री आहे माझं हे श्री रोकडोबा महाराजांचं दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. जय रोकडोबा. या भागात सुदुंबरे आहे आणि सुदुंबरेकडून तेव्हा जेव्हा तुम्ही सुदवडीकडे जाता तेव्हा मधात येते अगदी सुंदरशी सुधा नदी आणि ही सुधा नदी आहे अगदी निरंतर सुंदर अशी वाहत आहे. आणि अगदी या भागातनं जर तुम्ही पाहिलं ना तर इकडे मग इकडे सुदुंबरे गावच आहे. हा पूल आहे खरं तर आणि मी ऑटोनेच जातो आहे. चला चल.